लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महानगरपालिका लातूर प्रशासनाकडून महात्मा बसवेश्वर पुतळ्याची हेळसांड. महात्मा बसवेश्वर जयंतीपर्यंत स्वच्छता झाल्यास तीव्र आंदोलन. बातमी येत आहे लातूर येथून. लातूर ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महापुरुषांची भूमी आहे आणि संत किंवा महापुरुष यांच्या स्मारक पुतळे यांची सर्व जबाबदारी प्रशासन महानगरपालिका यांची आहे. लातूर शहरातून जाणारा रत्नागिरी नागपूर हायवे नंबर 361 यावर असलेले महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा, खरं तर हा महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा अनेक नागरिकांच्या व वीरशैव लिंगायत समाजातील शिवा संघटना व इतर संघटनेच्या व समाजाच्या वतीने स्वर्गीय राजीव गांधी चौक येथे बसवला जाणार होता. पण लातूर शहरातील राजकीय दिग्गज लोकांच्या दबाव धोरणामुळे महात्मा बसवेश्वर पुतळ्याऐवजी स्वर्गीय राजीव गांधी यांचा पुतळा बसवण्यात आला. वीरशैव लिंगायत समाजाची नाराजी दूर करून खुश करण्यासाठी महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा कातपूर कवानाका रोडच्या चौकात हा पुतळा बसवण्यात आला. तेव्हापासून ते आजपर्यंत हा फक्त पुतळा नावाला आहे. येथे स्वच्छता नाही किंवा पाण्याची व्यवस्था नाही. तेथे घाणीचे साम्राज्य, घाण मोठ्या प्रमाणात असून पाणी वाल तुटलेल्या अवस्थेत, भिंती तुटलेल्या, लोखंडी ग्रिल तुटलेले, झाडांच्या फांद्या वाकड्या तिकड्या अवस्थेत झालेल्या, आजूबाजूला भिंत फरशा तुटलेल्या अवस्थेत असून यावर कोणी नेता, आमदार, खासदार बघायला बोलायला तयार नाही. हे महापुरुषांची जबाबदारी सर्वांची नव्हे का? म्हणून लिंगायत भारत संघ प्रदेश अध्यक्ष कावेरी विभुते व दिव्यांग आधार संघ दीपाली तुपेकर, बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदीप पवार आणि दत्ता करंजीकर, अमन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे हातीम शेख या सर्वांनी महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत शिवा संघटनेच्या वतीने बसवलेले पुतळे, त्या परिसरातील स्वच्छता, लाईट, पाणी, सोयी सुविधा पाहता लातूरमध्ये लाखोंच्या संख्येने वास्तव्यास असलेले वीरशैव लिंगायत समाजाला अपमानित करता महात्मा बसवेश्वर पुतळ्याच्या हेळसांड करता अनेक वेळेस महानगरपालिका यांना निवेदन माहिती देऊन सुद्धा महापुरुषांचे अवमान करीत आहे. म्हणून येत्या 30 एप्रिल 2025 रोजी महात्मा बसवेश्वर जयंती आहे. या जयंतीच्या अगोदर जर महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक पुतळा स्वच्छ रंगरंगोटी करून आजूबाजूचा सर्व स्वच्छ व वॉल भिंत व सुशोभीकरण करून न झाल्यास भारतीय लिंगायत संघ व समाजाला एकत्र करून भव्य मोठा मोर्चा काढणार आहोत.
महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे, महाराष्ट्र हे महापुरुषांची भूमी आहे. हे महापुरुषांचे स्मारक, महापुरुषांचे पुतळे याची सर्व जबाबदारी प्रशासन, महानगरपालिका, नगरपालिका यांची असताना मी आहे लातूर शहरातील बसवेश्वर चौक, महात्मा बसवेश्वर यांच्या स्मारक पुतळ्याच्या समोर. आपण काही लोकांनी ज्या महानगरपालिकेला दिलेल्या तक्रारी होत्या त्या तक्रारीच्या संदर्भात आपण आज येथे आलेले आहोत आणि येथे हे पुतळ्याच्या बाजूचा जो हा भिंत आहे, हे भिंत पूर्ण तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. हे अशा परिस्थितीमध्ये हे महापुरुषांचा पुतळा आणि ते घाणीचं साम्राज्य, हे पूर्ण हे भिंत पूर्ण तुटलेली भिंत आहे आणि हे लातूरचे नागरिक हे दाखवत आहेत. हे आपण बघत आहात. अनेक वेळास हे भिंत तुटलेली आहे. नाही,
ते अर्धवटच आहे. खिडक्या सगळ्या तुटून गेलेला आहे.
कीड दाखवते सर्व तुला तोंडवर करून कॅमेरा कसं दडवतो. मस्त. मी आलोय लातूरच्या महात्मा बसवेश्वर यांच्या स्मारक पुतळ्याच्या समोर. ज्या आपलं नाव काय ताई?
कावेरी विभूते. माझं नाव कावेरी विभूते आहे. मी लातूरमध्येच राहते. गेल्या 7-8 महिन्यापूर्वी मी नगरपालिकेमध्ये निवेदन दिलं होतं. परत त्याच्यानंतर आम्ही एक जुन्या स्मारकाच्या बातम्या सुद्धा लावल्या होत्या. या भारताचे जे आहेत महात्मा बसवेश्वर महाराज यांचं स्मारक गेल्या एक वर्षापासून ही अशी दुर्भावी झालेली आहे आणि ह्या लातूरमधील जे संबंधित अधिकारी आहेत यांनाही हा प्रकार माहिती आहे आणि वारंवार आम्ही ही गोष्ट त्यांना सांगितली आहे, पण त्यांनी या गोष्टीची हलगर्जीपणा करत आहेत. म्हणून मला आज इथं पत्रकार बोलवून हे सगळा प्रकार त्यांना लाईव्ह दाखवावं लागत आहे की महात्मा जगज्योती क्रांतिसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांची या लातूर शहरामध्ये कशी अवस्था झालेली आहे. लातूर शहराच्या आमदाराला दिसत नाही, खासदारालाही दिसत नाही. आम्हाला मतदान देण्याचा अधिकार आहे, आम्हाला बोलायचा तसा अधिकार आहे. त्यांचं काम आहे ही पाहणी करायची, त्यांचं काम आहे दुरुस्ती करायची. मनपा अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निवेदन देऊन झालेलं आहे. म्हणून आज पत्रकाराचा आधार घेऊन आम्ही इथं आलेले आहे. जर हे लवकर व्यवस्थित त्यांनी नाही बांधून दिलं तर हे येणाऱ्या काळामध्ये लातूर समाजालाच नव्हे तर लिंगायत समाजालाच नाही तर महात्मा बसवेश्वर महाराजांचं हे जे स्मारक आहे, 18 पगड जाती एकत्र येऊन हे स्मारक उभा करण्यात आलेलं आहे आणि 18 पगड जाती एकत्र घेऊनच आम्ही लातूर शहरामध्ये कलेक्टर ऑफिस आणि मनपावर मोर्चा काढण्याचे नियोजन लवकरच आखण्यात येणार आहे.
आपलं नाव काय सर?
Jay Bhim, jay bhim, jay Bharat. मी दत्ताभाऊ करंजीकर, बहुजन मुक्ती पार्टी जिल्हाध्यक्ष लातूर. तर या ठिकाणी आम्ही पुतळ्याच्या या कचड्याची पाहणी केली. पाहणी करत असताना फार पडलेला पुतळ्याच्या जे वीर आहे ते पडलेलं आहे. तर या इथल्या महानगरपालिकेच्या ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे पुतळ्याचे संरक्षण करण्याची, व्यवस्था करण्याची ज्यांच्याकडे जबाबदारी आहे, त्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या कामाला लागावं आणि हा कचरा सुशोभीकरण करून व्यवस्थित करून देण्यात यावं. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे जर नाही झालं तर आम्ही तुम्हाला पुढचं आव्हान देतो की आम्ही पुन्हा मोर्चा काढण्याचं नियोजन करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय बसव.
आपलं नाव काय? आपलं म्हणणं काय? काय नाराजी आहे?
अजित पवार, BMP, Latur विधानसभा प्रभारी. आज मी वस्तुस्थिती आज या ठिकाणी बघितलेली आहे की महापुरुषांचे जे काय आमचे देशामध्ये त्यांचं आंदोलन केलं आणि या अज्ञान अंधश्रद्धेमधून आम्हाला बाहेर काढलेली आहे, हे महापुरुष आहे. आणि आज या महापुरुषांचे जे कंपाऊंड वॉल आहे, प्रोटेक्शन भिंत आहे, ती भिंत पडलेली आहे बघितलं आणि एवढं मोठं महापुरुषांचं पुतळा आहे. आम्ही बघतो की पुतळ्याला जर काय जातो देशामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो. मग आज आम्हालाही कळालं की बाबा अशा अशा पद्धतीने या ठिकाणी नासधूस झालेली आहे आणि तिथं कोणी बघत नाही. आज लातूरमधलं प्रशासन, नगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल तर यांची जिम्मेदारी आहे आणि ही जिम्मेदारी हे जर करत नसतील तर उद्या पब्लिक रस्त्यावर उतरणार आहे आणि तीव्र आंदोलन करण्याचं आव्हान आम्ही सर्व प्रशासनाला देतो.
लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातिम शेख सोबत कॅमेरामन हर्ष गिलसे, लातूर.